आता जसा देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचा फोटो ट्विट केला, तसंच उद्धव ठाकरे, संजय राजाराम राऊत हे असा फोटो महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेला दाखवू शकतात का, की बाबा राम मंदिराच्या आंदोलनामध्ये उद्धव ठाकरे स्वतः त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते, असा एक तरी फोटो दाखवू शकतात का? संजय राजाराम राऊत ज्याचा उल्लेख करतोय, ते कोर्टामधले जेव्हा ही राम मंदिर आंदोलनाची केस सुरू झाली, त्या यादीमध्ये संजय राजाराम राऊतचं नाव आहे. मी त्याला सांगेन की तेव्हा तो सामनाचा कामगार म्हणून तिथे उपस्थित होता.